श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एका अतिशय साध्या परंतु महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. ते म्हणजे कधीच कुणावर अवलंबून राहू नये. मनुष्य प्राण्याचा स्वभावच असा असतो की त्याला सतत कोणाची तरी साथ हवी असते. लहान असताना आई बाबा, मध्यम वयात मित्रमैत्रिणी, लग्नानंतर पती पत्नी, मुलेबाळे, त्यांच्याशिवाय आपलं पान हलत नाही. कुणावरही अवलंबून नसलेला व्यक्ती दिसणं म्हणजे विरळच. पण आपण जर कुणावर जास्तच अवलंबून राहायला लागलो तर त्याचा त्रास फक्त आपल्यालाच होतो. स्वतःलाच विचारून पहा, तुमच्याही आयुष्यात 100% अशा व्यक्ती असतीलच की त्यांच्याशिवाय तुमचं पानही हलत नाही. नातं कोणतंही असो, मैत्री असो की प्रेम असो, नवरा असो, सहकारी असो, पण कोणीतरी असतंच. पण खरं सांगू का, कुठेच पूर्णपणे दुसऱ्यावर विसंबून राहता कामा नये. चला या विषयावर आज थोड्याशा गप्पा मारूयात. 1. मित्राबरोबर जास्त अवलंबून राहिलं तर काय होतं? कधी विचार केला आहे का? तुमचा एखादा खास मित्र नेहमी तुम्हाला मदत करतोय, तुम्ही त्याच्यावर सतत अवलंबून राहत असता. सुरुवातीला ते ठीक वाटतं, पण एक दिवस त्याला वेळ नाही मिळाला किंवा त्याने मदत केली तर काय होतं? आपल्या अपेक्षांना धक्का बसतो आणि मनाला त्रास होतो. किंवा मित्रमैत्रिणीवर जास्त अवलंबून राहिला तर त्याचे बरेच दुष्परिणाम होऊ शकतात. जेव्हा आपण आपल्या जवळच्या मित्रावर प्रत्येक गोष्टीवर साठी अवलंबून राहतो तेव्हा आपला आत्मविश्वास कमी होऊ शकतो, स्वतः निर्णय घेण्याची ताकद कमी होते आणि हळूहळू आपण आपली स्वायत्तता गमावू लागतो. उदाहरणार्थ, प्रत्येक वेळी तुम्हाला काही समस्या आली की तुम्ही त्याच्या सल्ल्यावर अवलंबून राहता. मग एक दिवस असा येतो की त्या व्यक्तीस मदत नाही मिळाली तर तुमचं काय अडून राहतं आणि त्यामुळे तुम्हाला त्रास होतो. शिवाय त्या मित्राने कधीतरी तुमच्या अपेक्षाप्रमाणे साथ नाही दिली तर तुम्ही मनात दुखावले जाता. त्यामुळे मैत्री असूनही स्वतःचा निर्णयावर, विचारावर विश्वास ठेवायला हवा आणि कुणावरही पूर्णपणे अवलंबून राहणं टाळायला हवं. समजा तुम्हाला एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी दुसऱ्या शहरात जायचं आहे, पण तुम्हाला प्रवासाची भीती वाटते. अशा वेळी तुमचा एक खास मित्र तुमच्यासोबत प्रवास करतो आणि तुम्हाला आधार देतो. तुम्हाला त्याच्या मदतीने प्रवास करणं सोपं वाटतं. त्यामुळे पुढच्या वेळीही तुम्ही त्याच्यावर अवलंबून राहता. मग एक दिवस असा येतो की तो दुसऱ्या कामात व्यस्त असल्याने येऊ शकत नाही. तुम्हाला एकट्याने प्रवास करावा लागतो. त्यावेळी तुम्ही घाबरून जाता, पोटात गोळा येतो. याचा परिणाम असा होतो की तुमचं महत्त्वाचं काम थोडक्यात चुकतं किंवा तुम्हाला खूपच मानसिक त्रास होतो. म्हणूनच मित्राच्या मदतीवर पूर्णपणे अवलंबून राहण्याऐवजी स्वतःला धीर देणं आणि एकट्याने काम करणं शिकणं फार महत्त्वाचं आहे. 2. पैशासाठी पतीवर अवलंबून राहिलं तर. पैशासाठी किंवा मानसिक आधारासाठी सतत पतीवर अवलंबून राहिलं तर त्याचे काही गंभीर दुष्परिणाम होऊ शकतात. सुरुवातीला ठीक वाटतं, आपल्याला त्याचा आधार मिळतोय, प्रत्येक गोष्ट त्याच्याशी शेअर करता येते, पण हळूहळू आपण त्यांच्यावर पूर्णपणे अवलंबून राहतो. पण ते आर्थिक निर्णय असोत की छोट्या छोट्या गोष्टी, उदाहरणार्थ आपल्याला काही वस्तू घ्यायची असो, घराबाहेर काही काम असो किंवा पैशाची गरज भासली तर आपलं पहिलं पाऊल त्यांच्याकडे मागणं हेच असतं. हे सगळं नात्याच्या सुरुवातीला सहकार्याचं वाटतं, पण हळूहळू असं होतं की त्याला आपली किंमत वाटेनाशी होते. आर्थिक स्वातंत्र्य नसल्यामुळे आपली मताला तो फारसं महत्त्व देत नाही. कधीकधी काही महिलांना यामुळे बरंचसं ऐकूनही घ्यावं लागतं. आपण घरात काही न करता आरामात बसतो आणि पैसे उडवतो असंही बोलायला बरेचसे नवरे मागे पुढे पाहत नाहीत. त्यामुळे नात्यात ताण निर्माण होतो, कारण कुठेतरी तो तुमच्या इच्छावर नियंत्रण ठेवू पाहतो. जसं म्हणतात ना, कष्टाने कमवलेला पैसा हा जास्त मूल्यवान वाटतो, तसंच स्वतःचे निर्णय घेतले तर त्या निर्णयाची किंमतही जास्त वाटते. तुम्ही जर थोडंसं आर्थिक स्वावलंबन मिळवलं तर तुमचा आत्मविश्वास वाढतो. तुम्हाला तुम्ही घेतलेल्या निर्णयावर विश्वास वाटू लागतो. तुम्हीही थोडं कमवू लागतात, त्यातला अलगद अनुभव लागतात, तर तुम्हाला स्वतःला सन्मान वाढल्यासारखा वाटेल, स्वतःविषयी आदरही वाढतो. 3. प्रेमात अवलंबून राहणे. आता प्रेमाच्या बाबतीत बघा, जर तुम्ही तुमचं सगळं समाधान, आनंद फक्त त्या व्यक्तीवर ठेवलं तर मग तो असो का ती, जर एखादी दिवशी तुमच्या अपेक्षानुसार वागला नाही तर काय होतं, मनाला खूपच त्रास होतो. त्यामुळे प्रेमात देखील स्वतःला पूर्णपणे विसरून फक्त त्या व्यक्तीवर अवलंबून राहणं टाळा. स्वतःच्या आयुष्यातही काहीतरी साध्य करण्याचं ठरवा. प्रेमात सतत दुसऱ्यावर अवलंबून राहणं खरंच धोकादायक ठरू शकतं. जेव्हा आपण आपल्या जोडीदारावर पूर्णपणे भावनिक आधारासाठी अवलंबून राहतो तेव्हा आपलं स्वतःचं अस्तित्व हरवतं. जोडीदाराच्या छोट्या गोष्टीमध्येच आपला आनंद शोधत राहतो आणि त्याशिवाय आपण अधुरे असल्यासारखं वाटतं. समजा जोडीदार तुमच्या अपेक्षांना पूर्ण करू शकला नाही किंवा काही काळ दूर राहिला तर त्यामुळे आपल्या प्रचंड निराशा येऊ शकते. यामुळे आपण हळूहळू असुरक्षित वाटायला लागतो, जोडीदाराचा ताण वाढतो आणि नातं तुटण्याच्या टोकाला येतं. सतत दुसऱ्याच्या निर्णयावर अवलंबून राहिलं तर आपल्याला स्वतःचा निर्णयाचं, आवडीनिवडीचं मोल उरत नाही. त्यामुळे नात्यात असताना एकमेकावर प्रेम करावं, साथ द्यावी, पण स्वतःचं एक स्वावलंबी अस्तित्व जपावं. स्वतःचं आयुष्य, आनंद आणि निर्णय स्वतः घेण्याची क्षमता ठेवावी, तर नातंही अधिक मजबूत आणि ताजेतवाने राहू शकतात. 4. स्वतःचे निर्णय स्वतः घ्या. नेहमी दुसऱ्यावर निर्णयासाठी अवलंबून राहू नका. स्वतःचे निर्णय स्वतः घेणं शिकलं तर तुम्हाला योग्य आणि अयोग्य याचा फरक समजेल. शिवाय तुमचं आत्मभान वाढेल. स्वतःचे निर्णय स्वतः घ्या हे महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळे आपली स्वतंत्रता आणि आत्मविश्वास वाढतो. जर आपण दुसऱ्यावर अवलंबून राहिलो तर आपली निर्णय क्षमता कमी होते आणि आपल्याला त्यांच्या मतावर आधारित राहावं लागतं. यामुळे आपल्याला अनवधानाने असुरक्षितता जाणवते, कारण जोडीदार किंवा मित्र नेहमीच आपल्या अपेक्षावर खरे उतरू शकत नाहीत. उदाहरणार्थ, जर तुमचा सर्व गोष्टी त्यांच्या निर्णयावर अवलंबून असतील तर त्याचा कोणताही चुकीचा निर्णय तुम्हाला थेट प्रभावित करतो. त्यामुळे स्वतःचे निर्णय घेणं महत्त्वाचं आहे, कारण यामुळे आपण आपल्या जीवनात नियंत्रण आपल्या हातात ठेवतो, आपली वैयक्तिक ओळख टिकवू शकतो. माझी 12वी झाली, आता पुढे काय करू कळत नाही, तर कोणाच्या तरी सल्ल्याने कुठेतरी ॲडमिशन घेतलं जातं. नंतर त्या क्षेत्रात यश मिळालं नाही की अपयशाचा खापर दुसऱ्यावर फोडणं. आयुष्यभर रडत बसण्यात काही अर्थ आहे का? घ्या की स्वतः स्वतःचे निर्णय. नंबर 5, स्वावलंबन आणि आत्मविश्वास. स्वतःच्या कष्टावरच उभं राहणं हे खऱ्या आनंदाचं गमक आहे आणि स्वतः स्वावलंबी झालात की दुसऱ्यावर अवलंबून राहण्याची गरजच नाही. मग कोणत्याही परिस्थितीत तुम्ही डगमगत नाही. स्वावलंबन आणि आत्मविश्वास हे दोन महत्त्वाचे घटक आहेत जे व्यक्तीला दुसऱ्यावर अवलंबून राहण्यापासून वाचवतात. स्वावलंबन म्हणजे स्वतःच्या क्षमतावर विश्वास ठेवून निर्णय घेणं आणि यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यातील गोष्टी नियंत्रित करण्याची ताकद मिळते. जेव्हा तुम्ही स्वावलंबी असता तेव्हा तुम्हाला स्वतःची विचारशक्ती आणि निर्णय क्षमतेवर विश्वास असतो. त्यामुळे तुम्ही आपले निर्णय स्वतः घेऊ शकता आणि दुसऱ्याच्या मदतीशिवाय तुम्ही काम करू शकता. हा आत्मविश्वास वाढवते. स्वावलंबनामुळे तुम्ही आपल्या क्षमताचा अभ्यास करता, नवीन गोष्टी शिकता आणि यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढतो. म्हणून स्वावलंबन महत्त्वाचं आहे, कारण ते तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवते आणि दुसऱ्यावर अवलंबून राहण्याची गरज कमी करते.
6. संकटाशी लढण्याचं सामर्थ्य मिळतं. स्वावलंबी झाल्यावर संकट आली तरी आपण हतबल होत नाही. कोणावर अवलंबून न राहता स्वतः ती परिस्थिती हाताळण्याचं धाडस येतं. बाहेरून मदत नसल्यावरही तुम्ही तुमच्या सामर्थ्याने संकटाचा सामना करू शकता. दुसऱ्यावर अवलंबून न राहिल्याने संकटाशी लढण्याचं सामर्थ्य मिळतं, कारण ते तुम्हाला आत्मनिर्भर बनवतं. जेव्हा तुम्ही स्वतःच्या निर्णयावर आणि क्षमतावर विश्वास ठेवता, तेव्हा तुम्हाला संकटाच्या वेळी विचार करण्याची, समस्या सोडवण्याची आणि कार्य करण्याची क्षमता विकसित होते. उदाहरणार्थ, जर तुम्हाला एखादं मोठं आव्हान समोर आलं आणि तुम्ही आधीच दुसऱ्यावर अवलंबून राहत असाल, तर तुम्हाला त्या परिस्थितीत संकटाचा सामना करण्यासाठी तुमची मदतीची आवश्यकता भासेल. मात्र जर तुम्ही स्वावलंबी असाल तर तुम्हाला स्वतःच विचार करून परिस्थितीशी सामना करण्याची ताकद मिळेल. यामुळे तुम्हाला धैर्य, निर्णय क्षमता आणि सकारात्मक विचार सवय लागेल. याचप्रमाणे संकटाच्या वेळी स्वतःवर अवलंबून राहिल्याने तुम्हाला जास्त प्रयत्न करण्याची प्रेरणा मिळते. तुम्ही समस्या सोडवण्यासाठी आवश्यक उपाय शोधता, त्यावर काम करता आणि तुमच्या अनुभवावर आधारून पुढे जाण्याचा मार्ग ठरवता. 7. आपल्या क्षमतांचा शोध लागतो. जेव्हा तुम्ही दुसऱ्यावर अवलंबून राहता तेव्हा तुमच्या आतल्या खऱ्या क्षमतांचा शोध लागत नाही. स्वतःवर विसंबून राहिलं की आपल्याला आपल्या प्रतिभा, कष्ट आणि यश यांचं खरं मूल्य कळतं. दुसऱ्यावर अवलंबून न राहिल्याने आपल्या क्षमतांचा विकास होतो, कारण आपण प्रत्येक गोष्टीत स्वतः निर्णय घेऊ लागतो आणि त्यानुसार पाऊल उचलतो. जेव्हा आपण स्वतः काम हाती घेतो तेव्हा आपल्याला आपले गुण, कमतरता आणि क्षमता जाणून घेण्याची संधी मिळते. स्वतः आव्हान पेलले की त्या अनुभवातून शिकायला मिळतं आणि आपण हळूहळू अधिक सक्षम होतो. अवलंबून थोड्या प्रमाणात योग्य आहे, कारण कोणत्याही नात्यात परस्पर सहकार्य आणि आधार असतोच. मात्र जेव्हा स्वतःच्या क्षमतावर विश्वास न ठेवता सतत दुसऱ्यांच्या आधाराशिवाय चालता येत नाही, तेव्हा हेच अवलंबून आपल्यासाठी घातक ठरू शकतं. त्यामुळे काही वेळेस दुसऱ्यावर अवलंबून राहणं योग्य असलं तरी स्वतःची निर्णय क्षमता आणि आत्मविश्वास वाढवणं अधिक महत्त्वाचं आहे. तर मैत्रिणींनो, प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. स्वतः सक्षम बना, स्वावलंबनाचा आनंद घ्या आणि आपल्या जीवनात तुम्ही स्वतः बनवा. आयुष्यभर कुणावर अवलंबून राहिलात तर तुम्हालाच त्या नात्याचा त्रास होईल. म्हणून स्वतःचं स्वातंत्र्य जपायला शिका, यातच खरे सुख आहे. कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.